जयंत पाटील साहेबांचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.
साहेबांचा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा.
काँग्रेस पक्ष, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष, राज्यातला भारतीय कम्युनिस्ट पक्ष, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, शेतकरी कामगार पक्ष, या राज्यातील समाजवादी पक्ष आणि अनेक रिपब्लिकन सेना, डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडिया चे आमचे चांदणे साहेब आहेत, अशा सगळ्यांनी या आघाडीला पाठिंबा दिलेला आहे आणि त्या सगळ्यांच्या वतीनं बजरंग बाप्पांची उमेदवारी या मतदारसंघात उभी केलेली आहे. स्वाभिमानी रिपब्लिकन सेना यांनी देखील आता ताजा ताजा पाठिंबा आज दिलेला आहे, मी त्यांचाही आभार मानतो. पण सगळ्यांच्या वतीनं बजरंग बाप्पांची उमेदवारी या मतदारसंघात देण्यात आलेली आहे. आज आपणा सर्वांना माझी विनंती आहे की फार मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागात फिरून आल्यावर मला असं दिसतंय की महाराष्ट्रात जनता महाविकास आघाडीचे जिथं जिथं उमेदवार दिसतील तिथं तिथं प्रचंड गर्दी करून त्यांना विजयी करण्याच्या प्रयत्नात आहे. उद्याच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये बत्तीस पस्तीस खासदार जरी आपले महाविकास आघाडीचे निवडून आले तरी आश्चर्य वाटणार नाही, एवढं महाराष्ट्रात जबरदस्त वातावरण निर्माण झालेलं आहे. शरद पवार साहेब ज्या ज्या ठिकाणी जात आहेत हजारोच्या संख्येने त्यांचं स्वागत लोक करायला आजही रस्त्यावर उभे असतात. उद्धवजी ठाकरे ज्या ज्या ठिकाणी जातात त्यांच्या प्रचंड सभा वेगवेगळ्या ठिकाणी होत आहेत. राजीवजी गांधी, प्रियांका गांधी, काँग्रेसचे नेते सगळे ज्या ज्या ठिकाणी जातात त्यांचं मोठ्या प्रमाणात स्वागत होत आहे. याचा अर्थ मी असा काढतो की महाराष्ट्रामध्ये लोकांचं जनमत हे महाविकास आघाडीच्या बाजूने झुकलेलं आहे. बीड लोकसभा मतदारसंघामध्ये मागच्या पाच वर्षात दहा वर्षात काय झालं हे तुम्हा सगळ्यांना माहिती आहे. पुन्हा जाहीर सभेत येईन त्यावेळी त्याचा अधिक खुलासा आम्ही सगळे करू. पण आता बजरंग बाप्पांची उमेदवारी तुम्ही सगळ्यांनी ताकदीनं लढवायची. आपल्याकडे नेते जास्त नाहीये, पण जनता प्रचंड आहे आणि जनतेच्या जीवावर बजरंग बाप्पांची उमेदवारी यावेळी आपण ठरवलेली आहे. बजरंग बाप्पा यांनी मागची लोकसभा लढवली, त्यावेळी पाच लाखापेक्षा जास्त मतदान त्यांनी घेतलेलं होतं. त्यावेळी काही त्रुटी राहिल्या, काही अडचणी होत्या, वेगवेगळ्या भागात वेगवेगळी परिस्थिती होती. आज मात्र महाराष्ट्रातली आणि खास करून बीड जिल्ह्यातली परिस्थिती प्रचंड बदललेली आहे आणि म्हणून बजरंग बाप्पा विजय होणार ही आता काळ्या दगडावरची रेष आहे. तुम्हा सर्वांना माझी विनंती आहे की गाव सोडू नका, गावातला बूथ सोडू नका. ज्या ठिकाणी बूथवर आपली संख्या कमी असेल तिथं माणसं उभी करायची व्यवस्था आतापासून करा. ज्या ज्या गावामध्ये आपण कमी आहोत ती गावं कशी सुधारायची याच्या प्रयत्नात लागा. आज पहिली आमदार म्हणून जी लोक होती ती आमच्यातून निघून गेली, पण त्या त्या मतदारसंघातली सामान्य कार्यकर्ते, नव्या पिढीतले, नव्या फळीतले कार्यकर्ते आता पुढे यायला लागलेले आहेत. नवं नेतृत्व अशाच अपघातानं तयार होतं. नव्या नेतृत्व बजरंग बाप्पांना मताधिक्य कसं मिळेल हे बघण्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्नशील राहावे. आज आपल्या सगळ्यांना मी मगासपासून आपल्या सगळ्यांची भाषणं ऐकतोय. भाषणं ऐकताना असं दिसतंय आणि मला माहिती आहे की बीड जिल्हा हा मराठवाड्यात सगळ्यात मागे राहिलेला जिल्हा आहे. या बीड जिल्ह्यामध्ये जे जे करणं आवश्यक होतं ते घडलं नाही, पूर्ण झालं नाही, अर्धवट राहिलं आणि याला जबाबदार या जिल्ह्यात ज्यांना आपण दिल्लीला पाठवलं त्यांची अकृती किंवा कृतिशीलता कमी पडली असा त्याचा अर्थ आहे. आज आपण आपला उमेदवार असा निवडू की जो उमेदवार ताकदीनं दिल्लीमध्ये जाऊन काम करेल. या ठिकाणी आपल्या सगळ्यांना दिल्लीला आपल्या मनासारखा खासदार पाठवण्याची व्यवस्था करावी, त्याशिवाय गावागावातले प्रश्न सुटणार नाहीत. दिल्लीचा या मतदारसंघातला जो आर्थिक स्रोत आहे विकासाचा तो जर ठामपणाने पूर्ण करायचा असेल तर आपल्याला बजरंग बाप्पाशिवाय पर्याय नाही. आता शेवटी एका घरात सगळे एकत्रित आलेत, मला त्यांच्याबद्दल त्याच्या वतीनं बाप्पांची उमेदवारी आपण दिलेली आहे. बाप्पा मधल्या काळात बरेच जण मला म्हणायचे की बाप्पा तुमच्याकडे नव्हते, तिकडे गेले, इकडे गेले, पण बाप्पा जिथं जातात ते मला विचारल्याशिवाय जात नाही. त्यामुळं बाप्पांना बरोबर आहे ना, बाप्पा तिकडे गेलेच नाहीत. बाप्पा इकडे येणार हे मला सांगितलं. मला त्यांनी आपला पक्ष फुटला त्या दिवशी फोन करून सांगितलं, मी लोकसभेला उभा राहणार आहे साहेब. त्यामुळे मी म्हंटल काही चिंता करू नका, तुम्ही तयारीला लागा.
झुंजार अध्यक्ष राज्यसभेचे एक बाप्पा आणि एक रजनी पाटील, दोन खासदार तुमच्यासाठी काम करायला इथे खंबीरपणे आम्ही उभे आहोत. आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये, कारण ही निवडणूक आपल्या सगळ्यांसाठी इतकी महत्वाची आहे की यावेळेला जर चूक केली तर पुन्हा या देशामध्ये निवडणुका होणार का नाही अशी परिस्थिती निर्माण होईल. आणि त्यामुळे अतिशय विचारपूर्वक आपल्याला मतदान करायचं आहे. ज्यावेळेला या जिल्ह्यामधलं वातावरण बघतेय मी, एक अभूतपूर्व झाला पाहिजे, धर्मवाद नष्ट झाला पाहिजे, या देशाची घटना वाचली पाहिजे आणि एवढंच नव्हे तर या देशामधल्या प्रत्येक माणसाला मान ताठ करून उंच करून जगता आलं पाहिजे, अशा प्रकारची भावना निर्माण करून काँग्रेस पक्ष काम करतोय. आमचे नेते आदरणीय खरगे साहेब हा ज्वलंत काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष होऊ शकतो, एवढंच नव्हे त्या देशामध्ये या वयामध्ये सुद्धा म्हणजे दोनच तरुण मी तर मानते युवनजी, दोनच तरुण या पूर्ण भारतात आहेत, एक शरद पवार साहेब आणि एक आमचे मल्लिकार्जुन खरगे साहेब. अतिशय ताकदीने सगळे फिरतायत आणि ज्या पद्धतीने या एज मध्ये सुद्धा, एज मध्ये म्हटलं की साहेब साहेबांना राग येतो म्हणून मी बोलणार नाही.
बीड जिल्ह्याची निवडणूक वेगळ्या पद्धतीची आहे. साहेब, पत्रकार आम्हाला प्रत्येक वेळेस एकच विचारते की तुमच्या सोबत मागच्या वेळेस नेते होते, आता तुमच्या सोबत कोण आहे? तर आम्ही सर्वजण एकच सांगतोय की आमच्या बरोबर ही सर्व जनता आहे. मागच्या वेळेस सत्तेचा वापर केला जात होता, पण त्याच्यापेक्षा पाच पटीने यावेळेस सत्तेचा वापर गैरवापर केला जातोय, हे तुम्हाला सर्वांना सांगायचं. या सर्व गोष्टी करत असताना आपण सर्वजण सर्व कार्यकर्ते एक दिलाने एक विचाराने सर्व काम करतात. मला सर्वांना मीडियाच्या माध्यमातून, आपल्या सर्वांच्या माध्यमातून पहिल्यांदा एक सांगायचं आहे की निवडणूक ही कुठल्या तरी टेक्निकल मुद्द्यावर, कुठल्या तरी विश्वास गैरविश्वास करण्यावर न्यायचं हे काम विरोधी पक्ष करतोय आणि बजरंग सोनवणे आम्हाला मॅनेज आहे असं म्हणायचं काम केलं जात आहे. मी पहिल्यांदा आपल्या तमाम माझ्या बहादर मतदार आणि माझ्या नेतेगणाच्या सर्व साक्षीनं शिवाजी महाराजांची शपथ घेऊन सांगतो की मी शेवटच्या क्षणापर्यंत कुठेही सोबत राहील, मरते दम तक. आज एक पोल खोल, मी तसा गेलोच नव्हतो, त्याचे साक्षीदार आदरणीय साहेब आहेत.
हे पण एक राजनीती होते, त्याच्यामुळे याच्यावर कोणी काय बोलायची गरज नाही. ज्यांना ज्यांना वाटतं की बजरंग सोनवणे मॅनेज आहे म्हणायचं जे भूत सोडायचं त्यांना माझा सलाम आहे. त्यांनी एकच करा, पत्रकार विचारतात त्या पत्रकाराला एका सभेत बाईट देताना आमचे पालकमंत्री महोदय म्हणले की चार तारखेच्या नंतर बजरंग सोनवणे आणखी माझ्या त्यांच्या छातीत दिसाल. आम्ही बजरंग सोनवण्याच्या एक पत्रकाराने विचारलं की बजरंग सोनवणे असे म्हणले होते की तुम्ही त्यांच्या छातीत दिसाल, तर म्हणलं का ते म्हणले चार तारखेच्या नक्की चार तारखेच्या नंतर आम्ही दोघं आणखी त्यांच्या छातीत दिसू, नक्की दिसू, पण तुम्ही पवार साहेबाकडे चार तारखेनंतर येणार असाल तर त्यावेळेस आम्ही दिसू. कारण त्यांचे ते चार तारखेच्या नंतर यावंच लागेल त्यांना, कारण ते कुठे काय करणार. मी मी घेणार नाही, अहो मी कोण घेणार घेणार आहे सगळे मी सांगायलो, पण ही जनता ही जनता सर्व जनता जी आहे ती जनतेने बीड जिल्ह्याची निवडणूक हातात घेतली. मला कुठल्या टीका टिप्पणीवर निवडणूक लढायची नाही. मी आदरणीय पवार साहेब आणि आदरणीय जयंत पाटील साहेब सर्व नेतेगणांना सांगितलं होतं की मला जी बीड लोकसभेची निवडणूक लढताना फक्त तुम्ही सर्व आशीर्वाद द्या आणि सांगा जनता डोक्यावर घेऊन नाचणार बीड जिल्ह्यातली, त्या पद्धतीने बीड जिल्ह्यातली जनतेने डोक्यावर घेऊन लढत आहे. साहेब, प्रत्येक वेळेस वेगळा वेगळा विषय येतो. निवडणूक खासदार आहेत, त्या खासदार महोदयांनी या बीड जिल्ह्याला काय दिलं? बीड जिल्ह्याची रेल्वे रेल्वे म्हणून आम्ही जेव्हा लढतोय ते रेल्वे दोनशे एकसष्ट किलोमीटरची रेल्वे, त्याच्यातली रेल्वे फक्त आणि फक्त नव्याण्णव किलोमीटर पूर्ण झाली. पंधरा वर्षात नव्याण्णव किलोमीटर. मग राहिलेली जी उर्वरित करण्यासाठी आणखी पंचवीस वर्ष लागणार. म्हणजे बघा, एक पिढी गेली दुसरी पिढी आमची घालवायची तरी रेल्वे नाही. बीड जिल्ह्यामध्ये जेवढे नॅशनल हायवे झाले त्या नॅशनल हायवे एकही पूर्ण झालेला नाही. त्या जिम्मेदारीने वक्तव्य करतोय, बीड जिल्ह्यातल्या नॅशनल हायवेवर जवळपास दोन हजार लोकांचे ऍक्सिडेंट झाले. कुणाचा पाय अपंगत्व झालाय, कुणाचा हात अपंगत्व झालाय, कुणाचं डोकं झालंय, कुणी जीवानिशी गेलाय. याला जबाबदार कोण आहे? याला जबाबदार खासदार महोदय आहेत असं म्हणणार आम्ही कार्यकर्ता आहे. आणि रेल्वेने फॉर्म तर तीनदा तीनदा येतात, त्याच्यावर काय बोलून फायदा नाही. रेल्वेने फॉर्म आता कुठं भरायचा? रेल्वेने त्यांचा फॉर्म तर काढलं तिकीट, त्यामुळे खरं बोलणार नाही. आता ज्या प्रतिस्पर्धी उमेदवार आपल्या समोर आहे त्या म्हणल्या होत्या मी माझ्या बहिणीचं ताट ओढून घेणार नाही. मग घेतलं कसं?
का घेतलं, कुणाचं प्रेशर होतं, कुणासाठी कुठं मोकळं करायचं होतं मला माहित नाही. टीका टिप्पणी करताना माझी त्यांना हात जोडून विनंती आहे, बजरंग सोनवणे टीका टिप्पणी करूच नका. पालकमंत्री महोदयाने माझी हात जोडून विनंती आहे, साहेब तुम्ही ऐकतही असाल तर माझी विनंती आहे की जरा दमाने घ्या, सबरीने घ्या, आमची अवकात काढू नका. आमची अवकात बीड जिल्ह्याला माहित आहे. बजरंग सोनवणेची अवकात काय? बजरंग सोनवणेने येडेश्वरी कारखाना उभा केला, इथेनॉलचा प्रोजेक्ट चारशे केलपीटचा उभा केलाय आणि त्याचबरोबर दुसरा सुद्धा पश्चिम महाराष्ट्रात एक कारखाना घेऊन चालवतो. हे बजरंग सोनवणेची अवकात अवकात आहे. तुम्ही सव्वीस आदरणीय मुंडे साहेबांनी कैलासवासी पुन्हा भानगड कैलासवासी मुंडे साहेबांनी सव्वीस कारखाने चालवायला महाराष्ट्रात होते, ते कारखाने झिरो केले आणि आपण सुद्धा दोन तीन कारखाने तर बघितलंय ते कोणाचं कुठं काय झालंय. त्याच्यामुळे माझी अवकात काढू नका. हात जोडून विनंती आपल्याला. मी आपल्याला सांगितलं होतं की जरा दमानं घ्या, जरा दमानं घ्या, पण तुम्ही लयच गडबड करायला पुन्हा आमचा प्रारब्ध ठरणार. बीड जिल्ह्यातल्या जनतेचा तुम्ही तिघं प्रारब्ध ठरवणार. अरे तुमच्या स्वार्थासाठी तुम्ही एक झाला असाल, पण बीड जिल्ह्यातल्या जनतेचा प्रारब्ध ठरवण्याचा अधिकार कुणालाच नाही. बीड जिल्ह्यातल्या जनतेचा प्रारब्ध शेतात काय पिकतंय बघावं लागेल. एवढ्या दिवस बघितलं नाही का तुम्ही? हा, इतक्या दिवसात दिसलंच नाही. बर, तुमच्याकडे सरकार आहे, तुम्हाला कसं बघायचंय तसं बघा, दुर्बिणीनं बघा, तुम्हाला कसं बघता येतंय ते बघा. आणि तुम्ही ज्यावेळेस बघताल त्यावेळेस आम्ही बघू की तुम्ही कसं बघणार आहेत. त्याच्यामुळे काय चिंता करायची गरज नाही. माझी शेवटची विनंती आहे, शेवटच्या श्वासापर्यंत मी साहेबांसोबत राहील अशी शब्दावर सांगितलंय, त्यावर काम करेल ते सांगितलंय. पण या गोष्टीतून यांनी आता दुसरं काय हातार काढणार मला माहित आहे, पण ती आज जाहीर नाही बोलणार, कारण खूप वेळ कमी आहे, सर्वांना बोलायचं एवढं तुम्हाला किती गरम होतंय. मी एकच सांगतो, हात जोडून विनंती त्यांना करतो की बहीण भावाला तुम्ही लय एक झालात लवकर, पण बीड जिल्ह्यातली जनता आहे यांनी काय करावा. मला ज्या पाच लाख नऊ हजार एकशे आठ लोकांनी मतदान दिलंय त्यांचा सन्मान करणं बजरंग सोनवणेचं काम आहे आणि त्यांचा स्वाभिमान राखण्याचं त्यांचं काम आहे. त्याच्यामुळे मी हा निर्णय घेऊन परत निर्णयात उभा आहे. आदरणीय साहेबांनी मला, जयंत पाटील साहेब असतील आणि जयंत शरद पवार साहेबांनी सांगितलं की तू लोकसभेची निवडणूक लढायची म्हणजे लढायची, म्हणून मी ही निवडणूक लढत आहे. त्याच्यामुळे मी सर्वांना विनंती करणार आहे की बाबा ही निवडणूक मी बजरंग सोनवणे म्हणून नाहीये, तर तुम्ही सर्वजण बजरंग सोनवणे म्हणून लढा आणि.
आणि तुम्ही सर्वजण टीम लढा प्रमुख कार्यकर्ते आहात, वार्डाचे नगरसेवक आहेत, सर्व सरपंच आहेत, सर्वजण प्रमुख आहात. तुम्ही जो काही शब्द द्याल खासदाराच्या अखत्यारीत येणारा तो शब्द प्रामाणिकतेने पूर्ण करणार असा शब्द सर्वांना देतो. आणि परत एकदा ही बीडची सभा आहे, एक कॉर्नर आपण एक छोटी खाली आपण बसलेलो एकत्र संवाद करायला, पण या सभेतून बीड जिल्ह्यातल्या सर्व तालुक्यांना मी जिथे ऊस आहे त्यांना आश्वासित करू इच्छितो, बीड जिल्ह्यातल्या कुठल्याही तालुक्यामधल्या ऊसाचा प्रश्न राजकारण होऊ देणार नाही, तो आम्ही आणायचा प्रामाणिक प्रयत्न करू असा शब्द देतो. आणि मला
याच्यामध्ये कुणाच्याही मनामध्ये शंका नाही. साहेब, आज आमच्याकडं नेते मंडळी कमी आहे, कदाचित मोठाले पुढारी कमी आहेत, सगळे मलिदा गँग ही पलीकडच्या बाजूला आहे, पण सर्वसामान्य जनता ही आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या सोबत. आणि निश्चितपणाने उद्याच्या निवडणुकीमध्ये दिसून येईल. आमची ही लढाई ही महागाईच्या विरोधात आहे, बेरोजगारीच्या विरोधात आहे.
ताकद लावायला या ठिकाणी तयार आहेत आणि हा उमेदवार आम्ही निवडून आणणार आहेत. कारण लोकशाही वाचली पाहिजे, शेतकरी वाचला पाहिजे, मजूर वाचला पाहिजे, मुस्लिम वाचला पाहिजे, दलित वाचला पाहिजे. आणि वाचवण्याचं काम जर आज खऱ्या अर्थाने कुणी करतंय तर हे या ठिकाणची महाविकास आघाडी, इंडिया आघाडी आणि पॅन्थर.
दिली पंकजा ताई भाषणामध्ये मानल्या होत्या, एका रात्रीतून आम्हाला सभा दिली होती. ते म्हणले होते वरेकरांनी शिवसेनेची ताकद दाखवून दिली, तशीच आम्ही ताकद बजरंग बाप्पा बाप्पाच्या मागं उद्धव साहेबांनी आम्हाला आदेश दिलेले, आमच्या उद्धव साहेबांसोबत ह्या मोदीने आणि अमित शहानी जी गद्दारी केली, ह्या भाजपला, मोदीला, अमित शहाला आणि इथं मुंडे फॅमिलीला आम्ही गाळल्याशिवाय शिवसैनिक शांत बसणार नाही आणि बजरंग बाप्पाला निवडून आणल्याशिवाय आम्ही शांत राहणार नाही. एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.